मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सार्थक आनंदीसाठी लिंबू पाणी घेऊन येतो. आनंदी झोपेत असते तेव्हा तो तिला आवाज देऊन उठवतो. त्याच वेळेला आनंदीला आता गाढ झोपेत असताना अजिबातच जाग येत नसते, म्हणूनच सार्थक पुन्हा पुन्हा तिला आवाज देऊन उठवत असतो. त्याच वेळेला आनंदी डोक्याला हात लावत उठते आणि तिचं डोकं आता भयंकर दुखत असतं, म्हणूनच ती उठून बसते आणि म्हणते की सर, माझं डोकं खूप दुखतंय हो. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, दुखणारच ना डोकं, काल तुम्ही पराक्रमच तेवढे गाजवलेले आहेत, बोलल्यावर तुमचं डोकं दुखणारच. तेव्हा मग आनंदी म्हणते की सर, म्हणजे काय बोलताय तुम्ही, काय केलंय मी काल? खरं तर काल आई बाबा आले, त्यानंतर मी सगळ्यांना थंडाई दिली आणि आपण सगळी डान्स करायला लागलो, मी पण थंडाई प्यायले, त्यानंतरचं मला काही पुढचं आठवतच नाही. सार्थक म्हणतो की अच्छा, म्हणजे तुम्हाला तुम्ही जे काही केलंय ते काहीच आठवत नाही का? आनंदी म्हणते की नाही सर, मला तर काहीच आठवत नाही आहे, काय झालं होतं. सार्थक म्हणतो की अहो, तुम्ही काय केलंय म्हणून सांगू काल. तेव्हा आनंदी म्हणते की सर, काय केलंय मी? सार्थक म्हणतो की अहो, आपलं जे गाणं होतं की नाही अर्धवट राहिलेलं, ते काल सगळ्या पाहुण्यांसमोर तुम्ही पूर्ण केलं I love यूपर्यंत. तेव्हा आनंदी आता घाबरते. सार्थक म्हणतो की तुम्ही आणखी काय काय पराक्रम केलेत म्हणून काय सांगू, तुम्ही सगळ्यांसमोर मला जवळ काय घेतलं आणि माझ्या गालाला, जाऊ दे, मला ना तर सांगतानाच लाज वाटते, जाऊ दे, आणखी तुम्हाला सांगून टेन्शन यायचं. तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर, मी हे सगळं आपल्या पाहुण्यांसमोर केलं. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, मग तुम्ही सगळ्या पाहुण्यांसमोर असं वागत होतात आणि काय काय बोललात म्हणून सांगू. तेव्हा मग आनंदी म्हणते की सर, खरंच मी खूप चुकली आहे, मला त्रास होतो या सगळ्याचा आणि मी इतकी विचित्र वागली आहे, घरच्यांना काय वाटलं असेल, ते माझ्याबद्दल काय विचार करत असतील. तेव्हा सार्थक तिला शांत करत म्हणतो की अहो थांबा, इतकंच नाही, तुम्ही आणखी काय केलं माहिती आहे, तुम्ही रेश्माशी काय भारी वागलात म्हणून सांगू, सरळ रेश्माची लायकी काढली आणि तिला कालच्या प्रोग्राममधून हकलून लावलंय तुम्ही. तेव्हा आनंदी म्हणते की सर बापरे, मला रेश्मा मॅडमची माफी मागायला हवी या सगळ्यामध्ये, मला बोललं पाहिजे. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही, काहीच गरज नाही आहे सगळं करण्याची, आणि ती तरी कुठे तुमच्याशी इतकी चांगली वागते, तीही तशीच वागते ना तुमच्याशी, जाऊ देत, जे काही काल केलं ना ते चांगलंच केलं तुम्ही. तेव्हा आनंदी म्हणते की सर, माझ्याबरोबर काल खूपच विचित्र प्रकार घडला आहे, खरंच मला खूप वाईट वाटतं या सगळ्याचं की मी अशी वागली आहे सगळ्यांसमोर. आणि तेव्हा सार्थक म्हणतो की अहो थांबा, तुम्ही असं काही मोठं वागलेलं नाही आहात, तुम्ही थंडाई प्यायला होतात, त्याच्यामध्ये काहीतरी मिक्स असणार, त्याच्यामुळे हे सगळं घडलं आहे. आणि मला सांगा, मी तुमच्या आजूबाजूला असताना तुमच्याबरोबर काही चुकीचं घडू देईल का? मी सावरलं ना तुम्हाला त्यावेळेला आणि तुम्हीही सावरलात, ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, मी असताना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आणि त्यावेळेला सार्थक म्हणतो की काळजी करू नका. तेव्हा आनंदी गालात हसते. सार्थक म्हणतो की हे घ्या लिंबू पाणी प्या आणि तुमच्यासाठी फ्रेश झाल्यावर एक सरप्राईज आहे. आनंदी म्हणते की सर काय सरप्राईज आहे? सार्थक म्हणतो की फ्रेश झाल्यावर बोललो आहे ना तर तेव्हाच दाखवणार, आणि चला पिऊन घ्या.
नाचो असं म्हणून तो पुन्हा तिला चिडवायला लागतो आणि त्यानंतर आनंदी देखील लिंबू सरबत पिते आणि त्याला thank you बोलते. त्यानंतर शलाका इकडे सांगत असते की काय त्या आनंदीने काय कहर केलेला म्हणून सांगू, नुसती झिंगलेली केदार तुझ्यासारखी चालत होती. तेव्हा केदार म्हणतो की माझ्यासारखी नाही काय, आदर्शसारखी. तेव्हा आता ती म्हणते की काय केदार शांत बस. तेव्हा आता आदर्श म्हणतो की काय बोलताय केदारराव तुम्ही. तेव्हा केदार म्हणतो की पहिले आदर्श कसा प्यायचा आणि कसं त्याला कशाचंही भान राहायचं नाही तसं वागलाय तो काल. तेव्हा मग आता आदर्श म्हणतो की मला तरी वाटतंय की आनंदीच्या थंडाईच्या ग्लासमध्ये काहीतरी नक्कीच होतं. आणि शलाका काय गं, तू भांगेचे ग्लास तयार केले होतेस ना, मग नेमकं काय झालं? तेव्हा तो म्हणतो की हे बघ शलाका, मला तरी वाटतंय की नेमकंच काहीतरी चुकीचं घडलंय हा काल. तेव्हा ती म्हणते की झालं, तुझी गाडी माझ्यावरच घसरली, म्हणजे तुला काय वाटतंय की मी भांगेच्या ग्लासमध्ये काहीतरी मिक्स केलंय का? आपण सगळ्यांनीच तेच ग्लास पाहिलेत ना, मग आनंदीच्याच ग्लासमध्ये काही मिक्स केलं होतं का मी? तेव्हा सार्थक तिथे नसतो, मात्र आदर्श म्हणतो की अच्छा, याचा अर्थ मिक्स केलंय, पण मी कुठे कोणी काही मिक्स केले असं बोललोच नाहीये, तू समोरूनच बोलतेस की मिक्स केलंय म्हणून. आणि त्याच वेळेला इथे शलाकाची चोरी आता पकडली जाते. ती म्हणते की काय अरे दादा, तू पण तू पण ना प्रत्येक वेळेला मलाच बोलत असतोस. आता खरं तर इथे आई असायला हवी होती, आई असती ना तर तिने तुला बरोबर उत्तर दिलं असतं. ए आई जरा इकडे ये. तितक्यात सुधा येते. सुधा म्हणते की अगं हे काय शलाका, विसरलीस का वृंदा तुझ्या मामाच्या घरी गेली आहे? तेव्हा मग ती म्हणते की अरे हो, मी तर विसरलेच होते. अरे दादा, ती ना मामाच्या घरी गेले आमंत्रण द्यायला. तेव्हा आदर्श म्हणतो की तू उगीचच विषय बदलवून मला मामा बनवू नकोस. तेव्हा लगेच सुधा म्हणते की अरे काय झालं काय? तेव्हा आदर्श म्हणतो की अगं आम्ही बोलत होतो की आनंदीच्या थंडाईच्या ग्लासमध्ये काहीतरी होतं, आपण सगळे तर तीच थंडाई प्यायला होतो, कसं शक्य आहे असं सुधा म्हणते. तितक्यातच तिथून आनंदी येते आणि आनंदी म्हणते की आई खरंच काल जे काही घडलं ना त्याबद्दल प्लीज मला माफ करा, मला खूप वाईट वाटत आहे काल मी असं वागले ते. तेव्हा मग आता सुधा म्हणते की अगं आनंदी त्यात काय एवढं, आम्हाला समजलंय की काल कशी वागली असते, ठीक आहे त्यात काहीच नाही एवढं. तेव्हा सार्थक म्हणतो की हे बघा आता कोणीही आनंदीसमोर तो विषयच काढू नका हा, जाऊ दे कालचं कालच राहू दे. हा सुधा पुढे म्हणते की पण रेश्माचं काय करायचं, रेश्माला वाईट वाटलंय. तेव्हा आनंदी म्हणते की मी हवं तर रेश्मा मॅडमची माफी मागते. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही काही गरज नाही, मी ऑफिसला जातोय ना तर बोलतो तिच्याशी, काहीच घाबरण्याचं कारण नाही, सगळं व्यवस्थित होईल. तितक्यात दरवाजा वाजतो म्हणून सुधा म्हणते की बघते कोण आहे ते. सार्थक म्हणतो की आई थांब बघतो मी, एक सरप्राईज आहे. आणि सरप्राईज म्हणून तो दरवाजा उघडतो तर समोर कला आणि अद्वैत असतात. आता त्या दोघांनाही पाहिल्यावरती सार्थक खुश होतो आणि म्हणतो की अरे वा, या तेव्हा सार्थकला तो म्हणतो की तुमच्यासाठी कुरिअर घेऊन आलो आहे. सार्थक आता हसतो आणि म्हणतो की अच्छा, कुरिअर आणलंय, या या आतमध्ये या, तुम्हाला टिप देतो असं म्हणून आता हसत हसतच ते तिघेजण आतमध्ये येतात. सार्थक अद्वैतला बोलवतो आणि कलावहिनी तुम्ही पण या असं म्हणून तिला आतमध्ये बोलवतो. आता त्यानंतर दोघंजणही आलेले असतात. त्यांना आल्याबरोबर सगळेजण welcome करतात. कला आणि अद्वैत तिथेच बसतात. त्याच वेळेला आता अद्वैत म्हणतो की नमस्कार, मी अद्वैत चांदेकर आणि ती म्हणते की मी कला चांदेकर. सार्थक म्हणतो की त्यांनी आपल्यासाठी काही सरप्राईज आणलेलं आहे. तेव्हा आता इथे कला पटकन जाऊन सुधाच्या पाया पडते आणि सुधा तिला नमस्कार म्हणून आशीर्वाद देते. त्याच वेळेला आता तो म्हणतो की आमचं ज्वेलरीचं मोठं आउटलेट्स आहेत. आता हे ऐकल्यावर शलाका खुश होते आणि म्हणते की वाव, ज्वेलरी आहे, ज्वेलरीचे शॉप्स आहेत. तेव्हा मग सार्थक हा तिला शांत करत म्हणतो की अगं थांब जरा शलाका. आणि त्यानंतर मग आता सार्थक म्हणतो की ॲक्च्युली मी मंगळसूत्रांचे डिझाईन्स मागवले होते आनंदीसाठी खास यांच्याकडून आणि यांचे अगदी वेगळेच कलेक्शन असते, म्हणूनच मी यांच्याकडूनच खास आनंदीसाठी मंगळसूत्र डिझाईन केलेलं मागवून घेतलेलं आहे. आता हे ऐकल्यावरती सुधा तर खूपच खुश होते. सुधा म्हणते की अरे वा, खरंच खूप छान काम केलं तुम्ही, मंगळसूत्र घेऊन आलात ते. नंतर सार्थक म्हणतो की हे बघा, ही आहे माझी बायको, माझी होणारी बायको आनंदी. तेव्हा सार्थकला असं म्हटल्यानंतर दोघंही तिला हाय म्हणतात. तेव्हा आनंदी म्हणते की खरंच तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. आणि त्याच वेळेला कला म्हणते की हे बघ, तुमच्यासाठी डिझाईन आहे. तितक्यातच कला एक जो बॉक्स असतो ते तिथे सोफ्यावर ठेवते आणि दुसरा बॉक्स असतो तो आनंदीला दाखवते आणि आनंदी ते डिझाईन बघते आणि मंगळसूत्राचं ते डिझाईन पाहिल्यानंतर आनंदी म्हणते की वाव, खरंच खूप छान आहे आई, बघा कसं आहे ते. तेव्हा सुधा म्हणते की हो, खरंच खूप छान आहे आणि तुझ्यावर खुलून दिसेल. शलाका मनातच म्हणते की काय हिची लायकी नसतानाही हिला इतकं भारीतलं मंगळसूत्र घालायला मिळते आणि मला बघ, हा केदार मला साधं असं मंगळसूत्र देखील घेत नाही. आणि ती तिच्या पायावर पाय मारते. तो जोरात आई असं ओरडतो. नंतर आदर्श विचारतो की केदारराव काय? तेव्हा तो काहीच बोलत नाही. आनंदी म्हणते की खरंच खूप छान आहे मंगळसूत्र, मला तर फारच आवडलेलं आहे. तेव्हा आता सार्थक म्हणतो की ठीक आहे, आवडलंय तर ते तुम्ही घ्या. आनंदी म्हणते की पण हे तर खूपच महाग असेल ना. तेव्हा अद्वैत म्हणतो की वहिनी, घाबरण्याचं काहीच कारण नाही, जर बायकोला आवडलंय तर नवऱ्याला ते घ्यायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि कला म्हणते की बरोबर आहे आनंदीचं, कसं आहे ना, आणि बायकोला नवऱ्याच्या पैशापेक्षा त्याचं प्रेम जास्त महत्त्वाचं असतं असं ती बोलते. त्याच वेळेला आता अद्वैत हा तिच्याकडे बघायला लागतो आणि तिच्याकडे खोचक नजरेने तो बघत असतो. आता कला म्हणते की आनंदी, तुला जर हे आवडलंय ना तर तू ते ठेवून घे आणि तुझ्यावर खरंच खूप छान दिसणार आहे हे मंगळसूत्र, मला तर तुझ्यासाठी हे खूपच आवडलं असं सगळं ती म्हणते. त्यानंतर मग आता अद्वैत आणि कला हे बसलेले असताना लगेच सुधा म्हणते की अरे तुम्ही काहीच घेतलं नाही, चहा कॉफी काहीतरी घ्या. सार्थक म्हणतो की अरे हो, निदान कॉफी तरी. तेव्हा आता लगेच अद्वैत म्हणतो की नको, मी नंतर कधीतरी येतो, ॲक्च्युली आता मी लग्नातच येईन, मला जरा दुसरीकडे महत्त्वाची भेट द्यायची आहे. आणि लगेच शलाका म्हणते की आम्ही तुमच्या ज्वेलरी शॉपमध्ये नक्की येऊ. तेव्हा मग आता तो म्हणतो की हो हो नक्की या, फक्त मला कुठल्या आउटलेटमध्ये येत आहे ना ते कळवा, म्हणजे कसं आहे ना मी तिथे अवेलेबल असेन, असं सगळं तो आता तिला सांगतो. आणि मुद्दामच पुन्हा शलाका ही केदारच्या पायावर रागानेच पाय देते आणि तो पुन्हा आई असं ओरडतो आणि म्हणतो की आई आल्यावर बघू असं म्हणायचं होतं. भिंगरी ही हळद कुंकूचं ताट घेऊन येते आणि सुधा आणि कला एकमेकींना हळद कुंकू देतात. त्याचप्रमाणे कला ही आनंदीला देखील हळद कुंकू लावते आणि अद्वैत आणि कला पुन्हा एकदा सुधाच्या पाया पडतात आणि नमस्कार करतात. तेव्हा ती म्हणते की हे घ्या, तुमचं तोंड गोड करा आणि खरंच तुमची जोडी खूपच सुंदर आहे, तुम्ही दोघं आयुष्यभर असेच सुखी राहा असा आशीर्वाद ती त्यांना देते. त्यानंतर अद्वैत म्हणतो की चल सार्थक निघतो मी. तेव्हा सार्थक म्हणतो की निघतो नाही, लग्नाला नक्की यायचं आहे. तेव्हा तो हो असं म्हणतो आणि तिथून निघून जातो. त्याच वेळेला आनंदीला आता सुधा म्हणते की मंगळसूत्र देवापुढे ठेव. ती खुश होऊनच म्हणते की मला ना आई पण असंच सांगायची की कुठलीही नवीन वस्तू घेतली की देवापुढे ठेवायची. आता ती निघून जाते आणि कलाने तो ठेवलेला बॉक्स हा तिथेच सोफ्यावरती राहिलेला असतो. घरी अण्णा म्हणत असतात की नेमकं आज काय झालं होतं, आनंदी कशी वाच वागत होती, अगदी विचित्रसारखी, कधी अशी वागत नाही ती. तेव्हा मग आता तो म्हणतो की अण्णा मी तुम्हाला सांगितलं होतं ना तिच्या ग्लासमध्ये कोणीतरी भांग मिक्स केली होती. तेव्हा मग आता मालती म्हणते की अरे असं कसं म्हणतोस तू, तेच ग्लास आपण तर प्यायलो ना, पण आपल्याला कसं काही झालं नाही, आनंदीच्या बाबतीत कसं झालं. तेव्हा मग तो म्हणतो की अगं आई भांग मिक्स केल्यावर असंच वागणार ना. तेव्हा मग ती म्हणते की असं कोणी केलं असेल. तेव्हा लीना म्हणते की याचा अर्थ आहे कोणीतरी मुद्दाम केलं असेल. तेव्हा मनोज म्हणतो की हो मुद्दामच केलंय, मला ना त्या लोकांवर अजिबात विश्वास नाही, आनंदीच्या बाबतीत ते काही वागू शकतात. तेव्हा लीना म्हणते की पण चुकीचं आहे ना हे असं वागणं. तेव्हा मनोज म्हणतो की मला तर त्यांच्यावर अजिबातही विश्वास नाही. तेव्हा अण्णा म्हणतात की माझा आहे पण विश्वास की ते लोक आनंदीच्या बाबतीत कधी वाईट घडू देणार नाहीत. आणि म्हणायला गेलं सार्थकरावांवर पूर्ण विश्वास आहे, ते आनंदीच्या बाबतीत काही चुकीचं घडू देणार नाहीत. बरं आता ते सगळं जाऊ दे, लीना तू आनंदीला फोन करून बोलवलंस का हळदीसाठी, आज संध्याकाळी हळदीचं आहे ना. तेव्हा मग आता मालती म्हणते की हो मी आनंदीला फोन करतेच, संध्याकाळी तिला बोलवलं पाहिजे. म्हणून मालती आता आनंदीला फोन करायला जाते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की सार्थकला आनंदी म्हणते की काय हो सर, इतकं महागाचं मंगळसूत्र बघण्याची काय गरज होती. तेव्हा तो म्हणतो की अद्वैत काय म्हटलं ऐकलं ना, किमतीपेक्षा बायकोचं प्रेम जास्त महत्त्वाचं असतं, सरप्राईज होतं ना ते. तेव्हा आनंदी म्हणते की कला काय म्हणाली ते विसरला नाहीत ना तुम्ही, नवऱ्याचं बायकोवर जास्त प्रेम लागतं. तेव्हा सार्थक म्हणतो की काय आपलं प्रेम कमी आहे का मग? मग मला सांगा, इथे तर वेगळंच आहे, बायकोच नवऱ्याला I love you बोलत नाहीये. आता बोला ना तुम्ही मला, अंत बघू नका ना, बोला ना. तेव्हा आनंदी म्हणते की ठीक आहे मी बोलते. सार्थक म्हणतो की ठीक आहे बोला बोला. तितक्यात आनंदी म्हणते की चालेल, I लव्ह. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, पुढे पुढे बोला काय. तितक्यात I love आई असं ती म्हणते. सार्थक म्हणतो की काय? ती म्हणते आईचा फोन आहे. आता मालती फोन करते आणि म्हणते की आनंदी, अगं संध्याकाळी येणार आहेस ना तू हळदीसाठी? तेव्हा ती मी पोचते असं म्हणून फोन ठेवते. आता सार्थकला आनंदी म्हणते संध्याकाळी आईने हळदीसाठी बोलावलेलं आहे. तेव्हा आता सार्थक म्हणतो की बरं राहिलेलं बोला. आनंदी म्हणते की आता ते सगळं लग्नानंतरच, आणि असं म्हणून पुन्हा ती त्याला चुकवून निघून जाते. शलाका म्हणते की हा अद्वैत आणि कलाने तर इथेच बॉक्स ठेवलाय. उघडून पाहते तर तो बॉक्स रिकामी असतो. आता तिच्या डोक्यामध्ये पटकन कल्पना सुचते आणि ती पटकन देवघरामध्ये येते आणि समोर आनंदीने ठेवलेलं मंगळसूत्र असतं. ते मंगळसूत्र ती त्याच्या जागी दुसरा बॉक्स म्हणजेच खाली बॉक्स ठेवते आणि भरलेला बॉक्स हा खिडकीतून टाकून देते. आनंदी तो बॉक्स बघायला जाते, तितक्यातच तिला भीती वाटते. ती म्हणते की हे मंगळसूत्र, सार्थक सर बघा ना, हे मंगळसूत्र कुठे गेलं? इथेच तर ठेवलं होतं. आता आदर्श आणि सार्थक सगळे जमा होतात. सार्थक म्हणतो की हे काय आहे? कोणी आनंदीचं मंगळसूत्र बघितलंय का? आई तू उचलून वगैरे ठेवलंय का? तेव्हा ती म्हणते की अरे खरंच मी नाही. शलाका तू बघितलंस का? तेव्हा शलाका म्हणते की नाही, मी पण नाही. आणि आनंदी काय गं, मंगळसूत्र देवघरात इतक्या वेळ कुठे ठेवतो आपण? आणि लग्न व्हायच्या आतच मंगळसूत्र हरवायला लागलीस. तेव्हा आदर्श म्हणतो की चला आधी शोधायला सुरुवात करूया, बघूया काय आहे ते. तितक्यातच इथे आनंदीच्या घरी पुन्हा ऋषिकेश आणि जानकी आलेले असतात. तेव्हा मग आता जानकी येते आणि म्हणते की काय झालं, तुम्ही सगळे गडबडीत का आहात? ॲक्च्युली तुम्हाला भेटायला आले कारण लग्नाला यायला जमणार नव्हतं म्हणून आज भेट देऊ म्हटलं. आणि अहो आई, मला ना बाहेर तिथे हा बॉक्स पडलेला दिसला मंगळसूत्राचा, असं म्हणून ती मंगळसूत्राचा बॉक्स दाखवते आणि त्याच वेळेला सगळ्यांना आता बरं वाटतं. त्या भागामध्ये आनंदीला हळद लागणार असते, तिला फोन येतो की काय लागली का हळद? ती म्हणते की कोण बोलतंय? तेव्हा अंशुमन म्हणतो की विसरलीस का, तुला इथे हळद लागणार आहे ना, लागू दे, पण ती काही पिवळी होणार नाही, कारण सार्थकची जी हळद आहे ना तिचा रंग पिवळा नाही तर लाल होणार आहे, कारण सार्थक हा रक्ताने लाल होणार आहे असं तो म्हणतो आणि तुझ्या नवऱ्याला तू वाचवू शकत नाही. तेव्हा आनंदी आता धावत धावत निघालेली असते आणि त्यानंतर तितक्यातच धावत निघालेली असताना तिला एक गाडी उडवते आणि तेच खाली पडते. त्याच वेळेला गाडीतून आता अधिराज आणि नित्या बाहेर येतात आणि नित्या म्हणते की ओ शिट, हे काय झालं? आणि त्याच वेळेला आता ती दोघंही तिला बघतात. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.